पाळण्यात बसण्याची मजा ही वेगळीच असते. आणि बघू शकता, बागडा कसा आहे तो?
100ला 8.
100ला 8. आणि हा कोणता मासा आहे?
ह्यो रावस मासा आहे, रावस.
रावस मासा आहे. कसा आहे?
ह्यो 500ला देईन तुला.
500ला?
पुरा.
पूर्ण 500ला.
हा.
कुठून आले आपण?
पेनवरून.
पेनवरून.
हा.
आणि सासगावमधली जत्रा आहे, आजचा शेवटचा दिवस आहे.
शेवटचा.
आणि तुम्ही किती वर्ष आले जवळजवळ येता इथं आपण?
आम्ही 7-8 वर्ष झाले येतो.
7-8 वर्ष आले.
हा.
यात्रेमध्ये बैल बाजार बघतो, परंतु सासगाव यात्रेमध्ये देखील बैल बाजार भरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नमस्कार, मी Rohidas Jogale यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज आम्ही प्रवीण असेल, त्या सर्वांनी मी असेल, आम्ही सासगाव यात्रेसाठी आम्ही चाललेलो आहोत. आणि आज शेवटचा दिवस आहे सासगाव यात्रेचा. मोठ्या प्रमाणात गर्दी असेलच. आणि सध्या आम्ही उभे आहोत महड अष्टविनायक जे काही गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही जाणार आहोत. नक्कीच ब्लॉग असाच आपण कंटिन्यू करा. चॅनेलला आपण सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया, ब्लॉग असाच कंटिन्यू करा आपण.
टिकट लेकर जाइए, आप लोग काउंटर से पहुंचे हैं.
तर सुकी मच्छी, मांदेली, बागटी, बोंबल्या, कोलंबी सुकट,
हा.
थोडं आहेत.
तो बागडा बघ, बागडा बघ.
तर बागडा कसा आहे? मोठी सुकट बघू शकता, 400 रुपये किलो आहे.
बरं आलं हा.
सोडा कसं आहेत बोललं?
सोडं किती 700ला आहेत, हे 500ला आहेत आणि ते 100चे 6 पीस, 7 पीस देतील ते. मला घ्या का प्रॉब्लेम आहे.
शिरलेल्या वाकट्या. गर्दीचं प्रमाण जास्त आहे. शेवटचा दिवस आहे आज सासगाव जत्रेचा, त्यामुळे गर्दीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे.
500 रुपये किलो शिरलेल्या वाकट्या. कोलंबी सुकटमध्ये क्वालिटी आहे, तिकडे बघू शकता 400 रुपये किलो.
अजून हा अजून घ्यायचे म्हणून बोलतोय मी, अजून मला घ्यायचे म्हणून बोलतोय मी.
आणि ही कशी किलो आहे कोलंबी सुकट?
हा 400 400 रुपये कमी नाही का अजून?
ही 400 रुपये किलो. आणि ती पलीकडची आहे ती
हा माय का कर चल, चालतो 1 किलो कर.
त्या मागल्या का? त्या मागल्या आहेत त्या कशा आहेत
हा
मागल्या कशा आहेत हो?
हो मागले. हा माकल्या कशा आहेत? 800 रुपये किलो आहे ती. ते मला चालतं तेवढं काय नाही. आणि वागत्या वागत्या कशा आहेत त्या? 600.
500 रुपये किलो.
हा दिसतोय.
हो, बोंबल्या कशा आहेत? बोंबल्या 300 रुपये किलो.
हे बोंबल्या नाही, हे बोंबल्या बोंबल्या तिकडे 150 किलो. आणि हा काय नक्की हो शार्क आहे काय? शार्क सारखं, शार्क सारखा.
समोर बघू शकता मुशी मासा 400 रुपये किलो.
आणि बागड द्या कॅमेरा, बागड दे 100चा. 7 पीस आहेत ना? 7 बोलले मला, मला 7 बोलले. हे का ते काय बोलल्या? 7 बोलले मला त्या. दे ते ते 7 दे.
100चे 7 ना बागडा.
100चं 7 7 7.
स्वस्त दरात आहे. शेवटचा दिवस आहे, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आपण.
हा शेवटचा दिवस आहे त्याच्यामधला.
मार्केट सुकट बघू शकता 300 रुपये किलो आहे.
हे चांगला झाला, हे चांगलं आहे. पण थोडं का कसं दिसतोय म्हणा, तो फरक बनवतो बघ. इकडची सुकट पण इकडची सुकट किती बघ. इकडची चिंगडी बघ, इकडची मासा नाही.
ग्राहकांची गर्दी बघू शकता आपण. सुकी मच्छी घेण्यासाठी गर्दी बघू शकता आपण.
हॅलो काय सातगावला हिंडतोय म्हणजे तू?
आणि हा पूर्ण सुकी मच्छीचा मार्केट आहे. मच्छी मार्केट बघा फुल भरलेला आहे मच्छी मार्केट. बागडा कसा आहे का?
100ला 8.
100ला 8.
8.
आणि हा कोणता मासा आहे?
ह्यो रावस मासा आहे, रावस.
रावस मासा आहे. कसा आहे?
ह्यो 500ला देईन तुला पुरा.
500ला? पूर्ण 500ला.
हा,
कुठून आले आपण?
पेन वरून.
पेनवरून.
हा,
आणि सासगाव मधली जत्रा आहे, आजचा शेवटचा दिवस आहे.
शेवटचा.
आणि तुम्ही किती वर्ष आले जवळजवळ येता इथं आपण?
आम्ही 7-8 वर्ष झाले येतो.
7-8 वर्ष आले.
हा, आम्ही भाड्यात.
काय नाव काय आपलं?
हा, अंजली कोळी.
नाव काय आपलं? आणि काय सांगाल या जत्रेबद्दल?
हा,
काय सांगाल या सासगावच्या जत्रेबद्दल आपण? कशी आहे गर्दी वगैरे? आजचा जास्त प्रमाण आहे नक्कीच.
फुल गर्दी असते.
आणि मच्छी आपण एकदम कमी प्रमाणात मच्छी असते काय आहे नाही तुमच्याकडं?
हो, कमी प्रमाणात. 600ची मच्छी 300 रुपये किलो आहे.
आणि मच्छीचं प्रमाण आहे कमी आहे तुमच्याकडे. आता जे बघतोय आपण माल, का माल संपलेला आहे का पूर्ण?
हा, मच्छी माल कमी आहे यावर्षी आणि गिराक स्वस्त मागतात. 100ला 10 आहे. 100ला 10.
घ्या, चांगले आहेत, घ्या 10. 100ला 10 आहेत, घ्या.
हे काय आहे? कुपा आहे का?
ही सुरमई आहे, ही सुरमई.
सुरमई आहे. इकडे कुपा आहे ना?
हे ते मले मले मोठं मले.
प्रवीण पातारे आणि मी 3000ची मच्छी घेतलेली आहे आणि आता पाळण्यामध्ये बसायला चाललो आहे आम्ही. बघू, कंटिन्यू करा असंच ब्लॉग. आज साजगाव यात्रेचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे साजगाव जत्रेमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळते. आपण जत्रेमध्ये सुकी मच्छीमारीसाठी प्रसिद्ध असलेला साजगाव येथे स्वस्त दरात आपल्याला मच्छी पाहायला मिळते. या संदर्भात देखील आपण माहिती घेऊ जत्रेमध्ये. गर्दी बघू शकता तुम्ही. 8 वाजलेले आहेत, त्यामुळे गर्दी अजून पूर्णतः झालेली नाही. जसं टायमिंग होईल तशी गर्दी वाढेल. पाळण्यात बसण्याची मजा वेगळीच असते आणि बघू शकता. समोर गर्दी बघू शकता, जसा टायमिंग होतोय तसा गर्दीचं प्रमाण वाढत आहे.
60 रुपये पाव मिठाई. यात्रेमध्ये बैल बाजार बघतो, परंतु साजगाव यात्रेमध्ये देखील बैलांचं बैल बाजार भरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याला आदत बैल पाहायला मिळतात, बघू शकता आपण.
तिकडे घेतो ना, त्यांचे घेतो का?
पनवेलवरून.
पनवेलवरून. नाव काय आपलं?
प्रतीश मडवी.
ओके, आणि आदत बैल आहे ना? काय आजचं आता साजगावची जत्रा आहे, किती वर्षापासून आपण येता इथे?
बरेच वर्षांनी, 4, 5, 6.
साजगाव यात्रेबद्दल काय सांगाल आपण, कशी आहे जत्रा?
मस्त असते.
ओके, आणि किती म्हणजे घरचा साज आहे का कसं काय नेमकं, कधी घेतलेलं आहे आता?
आता चालू आहे त्याला.
ओके. काय किंमत वगैरे झाली का?
नाही ना, चालू आहे, मालकावर पण चालू
ओके, याच्या अगोदर गिरायक येऊन गेले असतील ना?
आहे. हो, गेले ते.
किती किंमत झाली होती एक अंदाजे?
28-30.
28-30. ठीक आहे, नक्कीच बैलगाडा क्षेत्र मोठ्या प्रमाणात चालू आहे महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे बैलांचा देखील डिमांड वाढलेला दिसतोय आपल्याला. ते नक्कीच चांगल्या प्रकारे किंमत मिळेल यात मात्र शंका नाही. आणि माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. संध्याकाळच्या 11 वाजलेले आहेत आणि जसा जसा टाईम होत आहे तशी गर्दीचं प्रमाण देखील वाढत आहे. आणि नक्कीच आपण हा ब्लॉग इथे एंड करतोय. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.